chatrapati sambhajinagar जिल्ह्यात महिला अत्याचाराची एक अतिशय खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. ब्युटी पार्लरसाठी कर्ज मिळवून देतो असं सांगून पंजाब नॅशनल बँकेच्या सिडको शाखेतील मॅनेजरनं 25 वर्षीय विवाहितेवर तब्बल 3 वेळेस लैंगिक अत्याचार केलाय. कर्ज मंजुरीच्या प्रक्रियेसंदर्भात बोलायचंय असं म्हणून पीडित महिलेला कधी हॉटेल, कधी लॉज तर कधी फार्म हाऊसवर बोलावलं आणि तिला आपल्या वासनेचं शिकार बनवलं. 37 वर्षीय दीपक महादू येळणे असं या घटनेतील आरोपीचं नाव आहे. तो गारखेडा भागातील जवाहर नगर कॉलनीतील वास्तव्यास असून नॅशनल बँकेच्या सिडको शाखेत मॅनेजर म्हणून काम पाहतो. आरोपीवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी पीडित विवाहितेला न्यायालयात धाव घ्यावी लागली आणि अखेर आता न्यायालयाच्या आदेशानं आरोपीवर दौलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा गुन्हा दाखल व्हायच्या वर्षभर आधी पीडित महिलेवर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. हे तेच प्रकरण आहे जे मागील वर्षी हनीट्रॅप म्हणून गाजलं होतं. आता कोण खरं कोण खोटं, या प्रकरणाचा घटनाक्रम आणि दोन्हींकडच्या तक्रारी काय आहेत, सगळं काही या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. 25 वर्षीय प्रिया या विवाहित तरुणीच्या अत्याचार प्रकरणी 2 दिवसांपूर्वी दौलताबाद पोलीस ठाण्यात दीपक येळणेवर गुन्हा दाखल झाला. यात पीडितेनं दिलेल्या फिर्यादीनुसार एका वर्षापूर्वी तिनं तिच्या घरी ब्युटी पार्लरचा व्यवसाय सुरू केला होता. हा व्यवसाय वाढवण्यासाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत 10 लाख रुपयांचं कर्ज घेण्यासाठी तिनं जिल्हा उद्योग केंद्रात अर्ज केला होता. तिचा तो अर्ज मंजूर होऊन कर्जाची फाईल पंजाब नॅशनल बँकेच्या सिडको शाखेत गेली होती. तेव्हा बँक शाखा व्यवस्थापक Dipak Yelane यानं प्रियाचा मोबाईल क्रमांक घेत कर्ज मंजूर करतो असं सांगितलं. दुसरीकडे प्रियाशी व्हॉट्सअपद्वारे संपर्क सुद्धा वाढवला. पुढे 8 ऑगस्ट 2024 या दिवशी दीपकनं प्रियाला सिडको बस स्टँड जवळील एका हॉटेलमध्ये बोलावलं. कर्ज मंजूर झालंय असं सांगून तिला समर्थनगर येथील एका लॉजवर नेलं आणि तिथे तिच्यावर जबरदस्ती लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर ब्युटी पार्लर सुरू कर असं सांगून प्रियाच्या SBI खात्यावर स्वतःच्या ICICI bank खात्यातून 76,000 आणि 75,000 असे 2 ट्रान्झॅक्शन केले. 3 सप्टेंबर 2024 ला दीपकनं प्रियाला पुन्हा बोलावलं. यावेळी ठिकाण होतं चिकलठाणा परिसरातील लॉज. कर्ज मंजुरीची प्रक्रिया सुरू आहे असं सांगून दीपकनं पुन्हा तिच्यावर अत्याचार केला. विशेष म्हणजे यावेळीही दीपकनं प्रियाच्या खात्यावर 90,000 रुपये ट्रान्सफर केले. पुढे 6 ऑक्टोबर 2024 या दिवशी कर्ज मंजूर झाल्याचं पत्र तुला दाखवतो असं म्हणून बँक मॅनेजर दीपकनं प्रियाला तिसऱ्यांदा बोलावलं. ठिकाण होतं दौलताबाद परिसरातील फार्म हाऊस. या ठिकाणी देखील दीपकनं प्रियाच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पण यावेळी सिद्धार्थ ठोकळ नावाचा कथित सामाजिक कार्यकर्ता, जो प्रियाच्या ओळखीचा व्यक्ती आहे, तो फार्म हाऊसवर अचानक पोहोचला आणि त्यानं दीपकला रंगेहात पकडलं. एवढं सगळं होऊनही दीपक येळणेनं स्वतःवरील आरोप झाकण्यासाठी जवाहरनगर पोलीस ठाण्यात पीडित तरुणीच्याच विरोधात खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केला.
असं पीडितेनं दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणाचा अधिक तपास आता दौलताबाद पोलीस करतायत. आता हेच प्रकरण मागील वर्षी हनी ट्रॅपचं प्रकरण म्हणून चर्चेत आलं होतं. ते कसं? तर 15 ऑक्टोबर 2024ला बँक मॅनेजर दीपक येळणेनं दिलेल्या तक्रारीनुसार प्रियानं ब्युटी पार्लरसाठी कर्ज हवंय असं सांगितलं होतं. पण शहानिशा केल्यानंतर निकषात बसत नसल्यानं हे कर्ज मंजूर होऊ शकणार नाही असं दीपकनं स्पष्ट सांगितलं. त्यानंतर प्रियानं काही दिवसांनी मॅनेजरला मेसेज पाठवणं सुरू केलं. गोड गोड बोलून स्वतःचे फोटो पाठवून मॅनेजरला जाळ्यात ओढलं. विशेष म्हणजे मॅनेजर दीपकही तिच्या जाळ्यात अडकत गेला. प्रियानं प्रेमाचं नाटक सुरू केलं. भेटीगाठी वाढून वेगवेगळ्या लॉजवर शारीरिक संबंध प्रस्थापित केले. एकदा प्रियानं आग्रह करून मॅनेजर दीपकला एका फार्म हाऊसवर नेलं. त्या ठिकाणी शारीरिक संबंध प्रस्थापित करतानाचे चोरून व्हिडिओ तयार करण्यात आले. नंतर एका कथित सामाजिक कार्यकर्त्यानं त्या व्हिडिओ बँक मॅनेजर दीपकला दाखवले आणि हे प्रकरण मिटवायचं असेल तर सर्व कर्जांचे अर्ज मंजूर करून 40 लाख रुपयांची खंडणी दे अशी मागणी केली. त्यावर घाबरलेल्या बँक मॅनेजर दीपक येळणेनं 14 ऑक्टोबर 2024ला पोलीस आयुक्तांची भेट घेऊन घडलेला सगळा प्रकार त्यानं सांगितला. त्यानंतर पोलिसांनी प्रिया आणि कथित सामाजिक कार्यकर्त्याला रंगेहात पकडण्यासाठी सापळा रचला. एके दिवशी सिडको चौकात त्या सामाजिक कार्यकर्ता आणि बँक मॅनेजरची भेट झाली. यावेळी सोबत प्रिया देखील होती. आता ठरल्याप्रमाणे दीपकनं त्या दोघांनाही गुंतवून ठेवण्याची गरज होती. पण दीपक भांबावून गेला. तो गडबडला आणि त्याची ही अवस्था पाहून त्या सामाजिक कार्यकर्त्याला संशय आला. शिवाय दुरून पोलीस येत असल्याचं पाहून प्रिया आणि त्या सामाजिक कार्यकर्त्यांना पैशांची बॅग घेऊन तिथून पळ काढला. काही क्षणात दोघे गायब झाले. नंतर पोलिसांनी त्यांचं घर गाठलं, मात्र नंतर ते सापडले नाही. आता हा घटनाक्रम 15 ऑक्टोबर 2024ला बँक मॅनेजरनं दिलेल्या तक्रारीत सांगितलाय. त्यावेळी जवाहरनगर पोलीस ठाण्यात त्या तरुणीविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. जो गुन्हा खोटा असल्याचं आता त्या तरुणीनं दौलताबाद पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटलंय. दीपक येळणेनं अत्याचार केल्यामुळे ती त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी न्यायालयात गेली होती आणि आता न्यायालयाच्या आदेशानं आरोपी दीपक येळणेवर गुन्हा दाखल झालाय. वर्षभरापूर्वी बँक मॅनेजर दीपक येळणेनं त्या विवाहित तरुणीविरुद्ध दाखल केलेला खंडणीचा गुन्हा खरंच खोटा होता का, यावरून आता चर्चा रंगली आहे. हे प्रकरण हनी ट्रॅपचं नसून अत्याचाराचं आहे असं आता काही जण बोलतात. एकूण घटनाक्रम पाहता सगळं प्रकरण जरा गोंधळात टाकणार आहे. पण तरीही काय खरं काय खोटं यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.